बघा, 11 ते 50 पर्यंतच्या क्रमागत सर्व विषम संख्यांची सरासरी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न सापडत नाहीत बिनधास्त विचारा. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? याला सोडवण्यासाठी दोन पद्धती, एकदम साधी आणि सोपी पद्धत. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि याला फक्त भागीला 2 करायचं. ही झाली पहिली पद्धत. आता 11 ते 50 या दरम्यान क्रमवार किंवा क्रमागत सर्व विषम संख्यांची सरासरी. पहिली विषम संख्या कोणती हा प्रश्न, त्याचं उत्तर 11. त्यानंतर अधिक शेवटची विषम संख्या कोणती, त्याचं उत्तर 49. याला भागीला 2 करायचे फक्त. अंशातील बेरीज 60 भागीला 2 हा भाग 30 न जातो. 30 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. आता दुसरी पद्धत कोणती सर? लक्ष द्या, ही थोडीशी लेंदी आहे. पहिल्यांदा एकूण संख्या किती येतात बाबा? 11 ते 50 या दरम्यान एकूण विषम संख्या किती येतात याचा शोध घेणे. शेवटची विषम संख्या, शेवटची संख्या वजा पहिली संख्या, याला भागीला असतात 2 आणि कंसाबाहेर असते अधिक 1. शेवटची विषम संख्या आहे 49, पहिली आहे 11, याला भागीला 2, इकडं अधिक 1 म्हणजे 9तून 1 गेला किती हो 8, 4तून 1 गेला 3, भागीला 2 अधिक 1 म्हणजे हा भाग गेला 19 न 19 अधिक 1 20 विषम संख्या येताना दिसतात.
लक्षात घ्या, एकूण किती? 20 विषम संख्या येताना दिसतात. मग काय करायचं? पहिली एक दुसरं सूत्र आहे, पहिली संख्या शेवटची संख्या याला भागीला 2 आणि या कंसाला गुणीला एकूण या दरम्यान असलेल्या संख्या. पहिली संख्या 11 अधिक शेवटची 49 याला भागीला 2 आणि गुणीला एकूण संख्या 20 प्राप्त झाली. अंशातील बेरीज 60 भागीला 2 गुणीला 20 म्हणजे हा 30 न भाग केला, हे उत्तर होते प्राप्त 600. याचा अर्थ सर्व संख्यांची बेरीज 600 प्राप्त झाली. या 600ला एकूण 20 संख्या आहेत म्हणून 20 न भागायचं 30. इथं सुद्धा अशा पद्धतीने हे उत्तर काढता येते. 11 ते 50 पर्यंतच्या क्रमागत सर्व विषम संख्यांची सरासरी किती सर? 30 हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची कळकळ, हा माऊलीचा कळवळा, मी लेकरांनो निमित्त. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेले सर्व प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. ग्रुपमध्ये सर्व विषयांची संकलित चर्चा सुद्धा करता येते, कॉन्फिडन्स बिल्टअप होते. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. तुमच्या मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. क्रमागत विषम संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.